इयत्ता पहिली वाचनपाठ तिसरा. मुलांनो, कशाचं चित्र दिसत आहे तुम्हाला? एका घरातील व्यक्तींचे. तुम्हाला माहिती आहे का मुलांनो, ह्या चित्रामध्ये तुमच्यासारखीच एक छोटी मुलगी तिच्या घरातल्या व्यक्तींना बोलावते आणि त्यांना बाहेर काय दिसत आहे ते सांगते. आधी तुम्ही मला सांगा पाहू, चित्रात कोण कोण दिसतंय? अगदी बरोबर, हे काका दिसत आहेत. त्यानंतर काकू दिसत आहे. ही या छोट्या मुलीची ताई दिसत आहे आणि हा दादा दिसत आहे. आणि ही तुमच्या एवढीच आपली छकुली. पहा, छकुली तिच्या घरातल्या लोकांना बाहेर बोलवते आणि काय दाखवत आहे बरं? काय दिसतंय रे मुलांनो हे तुम्हाला? अगदी बरोबर, हे पाऊस पडतानाचं चित्र दिसत आहे. पहा बरं छकुली काय म्हणते. आला आला पाऊस आला, सरसर सरसर पाऊस आला. पाऊस कसा आला मुलांनो? सरसर सरसर. छान. काका काकू पाऊस बघा. कुमार पूनम पाऊस बघा. आला आला पाऊस आला. पुन्हा एकदा वाचता माझ्या बरोबर? चला. आला आला पाऊस आला, सरसर सरसर पाऊस आला. काका काकू पाऊस बघा. कुमार पूनम पाऊस बघा. आला आला पाऊस आला. छान वाचलत मुलांनो. आता आपण ह्याच्यावर काही प्रश्न पाहणार आहोत. पहा बरं.
पाऊस कसा आला? आता आपण वाचनपाठ वाचलाच आहे, मग सांगा बरं, पाऊस कसा आला? अगदी बरोबर, सरसर सरसर पाऊस आला. पुढचा प्रश्न पहा. पाऊस कोण कोण बघत आहे? बरोबर, काका, काकू, कुमार, पूनम पाऊस बघत आहे. पाऊस आल्यावर काय होते? तुम्ही बघितलाय ना पाऊस? अगदी बरोबर. पाऊस आल्यानंतर झाडे छान हिरवीगार होतात, पक्ष्यांना खूप आनंद होतो, नद्यांमध्ये सुद्धा पाणी जमा होतं आणि मग आपल्याला सुद्धा प्यायला पाणी मिळतं, हो की नाही? आणि सर्वात जास्त मजा तर तुम्हीच करता. पाऊस आल्यावर भिजता ना तुम्ही? पुढचा प्रश्न, पाऊस आला नाही तर काय होईल? सांगा पाहू. अगदी बरोबर. पाऊस जर आला नाही ना मुलांना, तर मग झाडांना पाणी मिळणार नाही, शेताला पाणी मिळणार नाही. काही ठिकाणी पावसावर शेती चालते, मग तिथे धान्य उगवणार नाही. प्राणी पक्षी यांना प्यायला पाणी मिळणार नाही आणि आपल्याला पण पाणी कमी पडेल आणि सगळीकडे कोरडं वातावरण होईल, ज्याला आपण दुष्काळ असं सुद्धा म्हणतो. अशा सगळ्या गोष्टी पाऊस नाही आला तर होईल.